नमस्कार मी दत्ता पोलीस अधीक्षक नंदुरबार आज नंदुरबार शहर हद्दीत एक गोपनीय बातमीदार माध्यमातून एक अशी बातमी मिळाली होती की दूध देणारे जनावर यांना एक रसायन मिश्रण इंजेक्शन रूपाने देऊन त्यांची त्या जनावरांची जी दूध देण्याची क्षमता आहे ते वाढवून जास्त दूध ड्रॉ करण्याचा एक प्रकार चालू होता बातमीनुसार एक बंद घरामध्ये अशा रसायन बनवण्याचे एक छोटा कारखाना चालू होता तर आज पोलिसांनी नंदुरबार शहर पोलीस त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी व मदार यांनी या कारखान्यावर धाड टाकून तिथे जे उपस्थित आरोपी आहे आणि ते रसायनांचे जे बॉक्सेस आहे आणि त्यांना बनवण्यासाठी जो रॉ मटेरियल लागतो त्याचबरोबर ऑलरेडी बनवून ठेवलेले जे काही रसायन आहे इंजेक्शनची बॉटल्स आहेत ते हस्तगत करण्यात आले यामध्ये एकूण जवळपास अठरा लाख रुपयांच्या किंमतीच्या जे रसायन आहे त्यामध्ये बनवलेला रसायन त्याचबरोबर रॉ मटेरियल असा जप्त करण्यात आलेला आहे याच्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढचा तपास सुरू आहे ह्या रसायनांमुळं काय नेमकं परिणाम आहे मानवी आरोग्यात नेमकं काय घातक होते रस सध्या त्या रसायनाबाबत अजून तपास करून त्याचे जे काही साईड इफेक्ट्स आहे त्याच्यामुळे होणारे जे काही दुष्परिणाम आहे ते आपण ऑफिशियली तपासामध्ये त्याची जे एक्सपर्ट्स आहेत त्यांच्याकडून रिपोर्ट घेऊ परंतु प्रथमदर्शनी असं दिसते की हा एक आर्टिफिशियली जे केमिकल्स देऊन जनावरांची जे काही हॉर्मोनल चेंजेस आहे ते करून त्याच्यातून जास्त दूध उत्पादन करण्याचा एक प्रकार चालू होता आणि हा हे जो आरोपी होते हे या इंजेक्शन वेगवेगळे दे लोकांना त्यांचे डिमांड विनंतीनुसार विकत होते आणि याच्यामुळे जे काही दूध देणारा जनावर आहे मध्ये जे काही चेंजेस होतात त्याचबरोबर जे काही येणारी उत्पादन आहे दुधाची ती सुद्धा अडल्ट्रेटेड असण्याची पूर्ण शक्यता असल्याने याच्यामध्ये जे अडल्ट्रेशन ऑफ फूड या कलम अंतर्गत आपण गुन्हा दाखल करून पुढचा तपास करत आहोत